पुण्यातील बत्तीस वर्षीय रुग्णाचे दृष्टीसुधार व सामान्य आयुष्य पुन्हा सुरू. मणिपाल हॉस्पिटल बाणेर येथे यशस्वी ब्रेनपास शस्त्रक्रिया. डॉक्टर अमित धाकोजी, डॉक्टर श्रेयकुमार शाह आणि त्यांच्या टीमने ही शस्त्रक्रिया यशस्वी पार पाडली.
अ, हेमंतच्या केसमध्ये हा एक अतिशय अ, दुर्मिळ आजार होता, ज्याच्यामध्ये त्याची मेंदूची एक रक्तवाहिनी पूर्णपणे बंद झाली होती उजव्या बाजूची आणि त्याच्यामुळे त्याला वारंवार डाव्या बाजूला स्ट्रोक्स येत होते, पॅरालिसिसचे अटॅक्स येत होते आणि डाव्या डोळ्यामधली त्याची व्हिजनसुद्धा पूर्णपणे गेली होती. तर त्याच्यामध्ये आपण अतिशय दुर्मिळ अशी एक ब्रेनचं ऑपरेशन केलं, ज्याच्यामध्ये ब्रेन बायपास आपण ज्याला म्हणतो, त्याच्या मेंदूच्या बंद झालेल्या रक्तवाहिनीच्या पुढच्या रक्तवाहिनीला आपण दुसरी एक रक्तवाहिनी नेऊन जोडली, त्याच्यामध्ये आपण S T M C A bypass असं म्हणतो आणि त्याच्या मेंदूचा कमी झालेला रक्तपुरवठा आपण त्याच्यामध्ये सुरळीत केला आणि त्याच्यामुळे आता त्याला येणारे स्ट्रोक्स कमी झालेत किंवा बंदच झालेत आणि सुदैवाने त्याच्या डाव्या डोळ्याची दृष्टीसुद्धा परत आलेली आहे. सो अशा प्रकारची रेअर सर्जरी आपण त्याच्यामध्ये केलेली आहे.
ॲक्च्युली मल्टिपल हॉस्पिटल्सला चेस केलेलं, बट तिथे जो एक विश्वासपूर्ण वातावरण असतं अ, किंवा एक प्रॅक्टिस असते, ती न मिळाल्यामुळे मला विश अ, कारण एवढं मोठी सर्जरी करायची म्हटल्यानंतर ब्रेनची सर्जरी आधीच माझ्या वडिलांचीही झालेली होती, सो असं काही रिस्क येऊ नये त्यामुळे अ, मी बऱ्याचशा डॉक्टरांना आणि जेव्हा इकडे आलो अमित सरांकडे, सो इथली एक मनी मणिपाल हॉस्पिटलची टीम आणि सरांचे अ, जे आतापर्यंतचा एक्सपिरियन्स होता त्याबद्दल जाणून घेतलं आणि अ, जो त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊन घेतल्यानंतरची ट्रीटमेंट केली, सो ती फ्रिक्वेन्सी थोडीशी कमी झाल्यानंतर मग आम्ही ऑपरेशनचा जो डिसिजन घेतला, डॉक्टरांवर विश्वासही ठेवला आणि बाकीच्या गोष्टी केल्या अ, आणि त्यातनं जो आता रिझल्ट्स मिळतोय तो तुम्ही बघू शकता. आणि मला एकटं फिरणं किंवा कुठेही एकटं जाणं, त्यानंतर सारखा एक टांगती तलवार असते ना डोक्यावर, त्या पद्धतीची होती, ती आता पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. आणि बाकीचे थोडेफार प्रिकॉशन्स आहेत त्या तर मी डॉक्टरांच्या ॲडवाईसने घेतोच.
इम्पॉर्टंट असतं की का होतोय स्ट्रोक ते फाइंड आउट करणं आणि त्या इव्हॅल्युएशनमध्ये दिसून आलं की ती ब्लड ट्यूब त्यांची होती ती नॅरो होती. इन ॲडिशन आपण बाकीच्या पण काही गोष्टी चेक करतो की त्यांच्या ब्लडमध्ये काही क्लॉट्स होण्याची टेंडन्सी आहे का, ते सगळं आपण इव्हॅल्युएट केलं होतं. सो असं होऊ शकतं की मल्टिपल रिझन्स आहेत, हार्टमधून क्लॉट्स तर नाही आहेत, ब्लडमध्ये क्लॉट्स नाही आहेत, असं हे सगळं बघितलं गेलं.